हल्लीच्या धावपळीच्या आणि स्पर्धेच्या युगात प्रत्येकालाच वेळेची कमी आहे. अनेक गोष्टी मिळवायच्या असतात, अनेक स्पर्धा जिंकायच्या असतात, सतत स्वतःला सिद्ध करायचं असतं. या सगळ्यात माणूस फार ताणात वावरत असतो. यामुळे माणसाला बाजारातून सगळं काही विकत घेता येऊ शकते, फक्त मानसिक शांती मात्र मिळत नाही. माणसाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सुदृढ, यशस्वी व्हायचे असेल तर सर्वात पहिले त्याने मनाने खंबीर आणि स्थिर असणं आवश्यक असतं. ती स्थिरता त्याला मानसिक शांतताच देऊ शकते. यासाठी MEDITATION हे अत्यंत महत्त्वाचे आहे. ध्यान म्हणजे काय? ध्यान करायला शिकण्यापूर्वी ध्यान म्हणजे काय आहे आणि काय नाही हे समजून घेणे आवश्यक आहे. ध्यान म्हणजे एकाग्रता नव्हे, ती झोप पण नाही. ध्यान ही विश्रांती आणि शिथिल होण्याची जाणीवपूर्वक अवस्था आहे. ध्यान हे प्रयत्नरहित आहे. ध्यान आपल्याला आपला अंतरात्मा, आतील गहिरे मौन, शांतता आणि आपली विशालता शोधण्यात मदत करते. प्रत्येकजण ध्यान करू शकतो का? प्रत्येकाला आराम हवा असतो. फक्त एवढेच आहे की आपल्याला माहीत नाही की पूर्णपणे आरामदायक कसे राहायचे. ध्यान तुमच्यासाठी परके नाही, कारण तुम्ही जन्म घेण्यापूर्वी काही महिने ध्यान करत होतात. तुम्ही तुमच्या आईच्या पोटात काहीही करत नव्हता. तुम्हाला अन्न चघळण्याचीही गरज नव्हती. तुम्ही आनंदाने तिथल्या द्रव्यात तरंगत होतात. ते म्हणजे ध्यान किंवा पूर्ण आराम. भूक लागली की आपण उत्स्फूर्तपणे काहीतरी खायला घेतो. जर तहान लागली तर थोडे पाणी प्यायचे असते. त्याच प्रकारे आत्म्याची ध्यानासाठी उत्कंठा असते आणि ही उत्कंठा प्रत्येकात असते. ध्यानातून काय मिळेल? ध्यान केल्यामुळे ताणतणावाशी संबंधित समस्या दूर होतात, मनाला गहन विश्रांती मिळते आणि आपली सर्व मन, शरीर प्रणाली पुनरुज्जीवित होते. ध्यान कसे करावे? एक सोयीस्कर वेळ निवडा. ध्यान म्हणजे विश्रांती. जर तुमचा उद्देश छान ध्यान लागावे असा असेल तर तुम्ही ते पूर्णपणे तुमच्या सोयीनुसार करायला हवे. अशी वेळ निवडा जेव्हा आपल्याला माहीत असेल की आपल्याला व्यत्यय येण्याची शक्यता नाही आणि विश्रांती घेण्याचे आणि आंतरिक आनंद घेण्याचे स्वातंत्र्य आहे. सूर्योदय आणि सूर्यास्ताची वेळ देखील ध्यानासाठी आदर्श वेळ मानली जाते. ही वेळ अशी असते जेव्हा निसर्गामध्येही एक निश्चल शांतता असते, ज्यामुळे आपल्याला सहजपणे ध्यान करण्यास मदत होते. दोन. एक शांत जागा निवडा. सोयीस्कर वेळेप्रमाणेच जेथे आपण विचलित न होता ध्यान करू शकू अशी शांत आणि प्रसन्न वातावरण असलेली जागा निवडणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. ही जागा म्हणजे आपल्या घरातील शांत खोली, निसर्गातील तुमच्या आवडीची छान जागा किंवा ध्यान केंद्र देखील असू शकते. तीन. सुखदायी आसनात बसा. ध्यानासाठी तुम्ही कसे बसता हे सुद्धा महत्त्वाचे आहे. तुमच्यासाठी अनुरूप अशी आरामदायक व सुखदायक बसण्याची स्थिती निवडा. खुर्चीवर किंवा जमिनीवर उशी घेऊन बसू शकता. दोन्ही हात आपल्या मांडीवर ठेवून आपला पाठीचा कणा सरळ आणि आरामदायक अशा स्थितीत ठेवा. शक्य तितके स्थिर रहा आणि विश्राम करा. आपला पाठीचा कणा सरळ ठेवून बसताना आपले खांदे आणि मान शिथिल असू द्या आणि संपूर्ण प्रक्रियेदरम्यान आपले डोळे बंद ठेवा. चार. काही हलक्या व्यायामाने सुरुवात करा. ध्यानापूर्वी काही हलके व्यायाम किंवा वॉर्मअप करण्याचा उद्देश आपले लक्ष वर्तमान क्षणात आणणे व आपले शरीर आणि मन ध्यानासाठी तयार करणे हा आहे. पाच. दीर्घ खोल श्वास घ्या. ध्यान प्रारंभ करण्यापूर्वी काही दीर्घ श्वास घेणे ही आणखी एक आवश्यक टीप आहे. ध्यान सुरू करण्यापूर्वी खोल श्वास घेणे ही चांगली कल्पना आहे. याने श्वासाची लय स्थिर होण्यास मदत होते आणि मन शांत ध्यानस्थितीत जाते. श्वास घेताना आणि श्वास सोडताना आपल्या श्वासाकडे लक्ष द्या. जर आपल्या श्वासांची गणना करून ध्यानात मदत होत असेल तर तुम्ही तेही करू शकता.
जेव्हा आपले मन भटकते तेव्हा हळुवारपणे आपले लक्ष आपल्या श्वासाकडे आणा. सहा. चेहऱ्यावर स्मित हास्य ठेवा. संपूर्ण प्रक्रियेदरम्यान चेहऱ्यावर स्मित हास्य ठेवणे हे तर अगदी महत्त्वाचे आणि तडजोड न करता येण्यासारखेच आहे. स्मित हास्य आपल्याला शांत व प्रसन्न ठेवण्यास तसेच ध्यानाचा आणखी चांगला अनुभव मिळण्यास मदत करते. स्वत अनुभव करून बघा. ध्यान करताना मनात इतर विचारांना थारा देऊ नका. मनाला इकडे तिकडे भरकटू देऊ नका. श्वासावर लक्ष द्या. हळुवार दीर्घ श्वास घ्या आणि हळुवार सोडा. जेव्हाही मनात कोणता विचार येईल तेव्हा तो बाजूला सारून लक्ष परत श्वासावर केंद्रित करा. सहा. सावकाश आणि हळुवारपणे आपले डोळे उघडा. ध्यान संपत आल्यावर डोळे उघडण्याची किंवा ताबडतोब शरीर हलवण्याची घाई करू नका. त्याऐवजी स्वतःबद्दल आणि आपल्या सभोवतालच्या वातावरणाबद्दल सजग व्हा आणि हळूहळू आपले डोळे उघडा. मग हळूहळू आपल्या शरीराची हालचाल करा आणि आपण परिपूर्ण दिवसासाठी तयार आहात. सात. ध्यान केल्यानंतरचे फायदे. एक, गहिरी विश्रांती आणि स्पष्टता लाभते. जेव्हा नदी शांत असते तेव्हा त्यातले प्रतिबिंब अधिक स्पष्ट दिसते. त्याचप्रमाणे जेव्हा मन शांत असते तेव्हा अभिव्यक्तीच्या प्रांतात अधिक स्पष्टता येते. ध्यानाचा नियमित सराव केल्याने विश्रांतीची आणि शांततेची गहिरी स्थिती प्राप्त होण्यास मदत होते आणि ही शांतता अनेकदा ध्यानानंतरही टिकून राहते. दोन. सकारात्मक स्पंदने फुलू लागतात. आपल्यापैकी प्रत्येकाची विशिष्ट स्पंदने असतात आणि जेव्हा आपण तणावग्रस्त, रागावलेले, अस्वस्थ किंवा निराश असतो तेव्हा या स्पंदनांवर परिणाम होतो. ध्यानामध्ये यात बदल घडवून आणण्याची आणि या स्पंदनांना सकारात्मक आणि सकस बनवण्याची गुरुकिल्ली आहे, ज्यामुळे आपल्या विचार आणि भावनांमध्ये स्पष्टता येते. तीन. ऊर्जेची पातळी वाढवते. चिंता, काळजी आणि ताणतणाव हे नुकसानदायक असू शकतात. रोजच्या समस्या आणि भीती तुमच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम करू शकतात. ध्यानामुळे प्राणशक्ती किंवा शरीरातील ऊर्जा पातळी वाढते आणि जसजशी प्राणशक्ती वाढते तसतशी चिंता आपोआप कमी होते. चार. मानसिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. संशोधनात असे दिसून आले आहे की ध्यानाने सकारात्मक भावनांशी निगडीत मेंदूच्या भागामध्ये सक्रियता तर वाढतेच, तसेच तुमच्या एकूण मानसिक आरोग्यावर देखील सकारात्मक परिणाम घडतो. आणि बरेच काही. ध्यान तुम्हाला तुमच्या कृतींबद्दल अधिक जागरूक आणि अधिक हेतुपूर्ण करते. आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रसंगांना प्रतिक्रिया देण्याऐवजी प्रतिसाद कसा द्यायचा हे तुम्हाला शिकवते. ध्यानामुळे विचार करण्याची, लक्ष केंद्रित करण्याची आणि समस्या सोडवण्याची क्षमता सुधारते आणि भावनिक समस्यांशी जुळवून घेण्याची आणि त्यावर मात करण्याची क्षमता वाढते. तुमच्या ध्यान प्रवासातील पाच टप्पे. ध्यानाचा प्रवास विश्रांतीपासून सुरू होतो. तुम्ही नियमितपणे ध्यान करत असताना तुमचा प्रवास अनेक टप्प्यांतून पुढे जाईल. पहिला टप्पा विश्रांती, दुसरा टप्पा ऊर्जा, तिसरा टप्पा सर्जनशीलता, चौथा टप्पा गहिरे अंतर्ज्ञान आणि शहाणपण, पाचवा टप्पा अवर्णनीय. तुम्ही विश्वाशी एकरूप आहात असे वाटते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.